नमस्कार मित्रांनो, आपण आता Tung Fort चाललो आहे आणि आता सध्या आपण पवना लेकच्या तिथं पवना लेकचा व्ह्यू बघण्यासाठी थांबलेलो आहे. तर तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो पाठीमागचा आणि माझ्यासोबत माझे कलिग आहेत, म्हणजे
हाय.
हा पियुष, हा प्रजीश, हा कृष्णा. मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो पाठीमागचा.
गडाच्या पायथ्याशी पार्किंगची व्यवस्था आहे. टू व्हीलरसाठी 20 रुपये चार्ज आहेत. स्वाभाविकच ट्रेक दरम्यान आपली शक्तीही खर्च होतच असते, त्यामुळं शक्तिदेवतेपुढं नतमस्तक तर व्हायलाच पाहिजे. आणि अगदी पायथ्याशीच आपल्याला शक्तिदेवता मारुतीरायांचं मंदिर पाहायला मिळतं. पायथ्याशी असणारं हे मंदिराचं रुपडं काहीसं अलीकडचं वाटत असलं तरी मंदिरातील मारुतीरायांची मूर्ती ही जुनीच आहे. तुंग किल्ल्याच्या अगदी पायथ्याशीच मारुती मंदिराच्या अगदी पुढे गेल्यावर कठीण गडाचा नकाशा पाहायला मिळतो. नकाशावर कोणत्या दिशेला काय आहे हे नमूद केलेलं आहे. तिथून पुढं आल्यावर आपल्याला पाहायला मिळतात विरगळ. विरगळ म्हणजे काय? विरगळ म्हणजे वीर पुरुषांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेला स्तंभ असतो. यास वीरस्तंभ असेही म्हणतात. महाराष्ट्रात जुन्या देवळांच्या, गडकिल्ल्यांच्या पायथ्याशी विरगळ आढळतात. विरगळ परंपरा ही कर्नाटकातून महाराष्ट्रात आली आहे असे मानले जाते. कर्नाटक राज्यात मोठे मोठे विरगळ आढळून येतात. त्यातील काही विरगळ हे शिलालेखाने युक्त आहेत. महाराष्ट्रात शिलालेख कोरलेले विरगळ तुलनेने कमी आहेत. कानडी भाषेत कल्लू म्हणजे दगड, वीरकल्लू म्हणजे वीरांचा दगड. त्यावरून महाराष्ट्रात विरगळ असा शब्द प्रचलित झाला असावा. साधारणपणे 2.5 किंवा 3 फूट दगडावर एकावर एक या पद्धतीने 3 किंवा 4 चौकोनी खोदून घेतली जातात. विरगळाचे सामान्यपणे 3 किंवा 5 भाग असतात. सर्वात खालच्या भागात वीर युद्धात लढत आहे असे दाखवलेले असते. यातून लढाईचे कारणसुद्धा स्पष्ट होते. उदाहरणार्थ गायीसाठी लढाई, घोड्यासाठी लढाई इत्यादी. मधल्या भागात वीर देवदूत किंवा अप्सरांच्या बरोबर स्वर्गात जात असल्याचे म्हणजेच वीराचा मृत्यू झाल्याचे दाखवले असते. सर्वात वरच्या भागात वीर योद्धा कैलास पर्वताला गेला आहे आणि शंकराच्या पिंडीची पूजा करत आहे असे दाखवले असते. युद्धात मरण आल्यास स्वर्गलोक प्राप्ती होते असे यातून सुचवायचे असावे.
काही वीरगळ हे चंद्र सूर्य याने अंकित असतात. आकाशात चंद्र सूर्य तळपत आहेत तोपर्यंत या वीरांची स्मृती कायम राहील असे यातून सूचित करायचे असे मानतात. काही वीरगळ हे सतीच्या हाताने अंकित असतात. एखाद्या बलिदान केलेल्या वीराची पत्नी त्याच्यासह सती गेली असेल तर तिचे ते स्मारक मानले जाते. या स्मारक शिळांवर कोणाचेही नाव नसते, फक्त चित्रे कोरलेले असतात. त्यावरून त्या वीराचे वीरकृत्य समजून येते. काही वीरगळांवर शिलालेखही असतात. वाटेत दगडाचं कोरीव काम असणारं हनुमानाचं मंदिर लागतं. ही मूर्तीही बऱ्यापैकी जुनीच वाटते. त्या मूर्तीला म्हणतात चपेटदान मारुती. त्या पाठीमागची ही एक दंतकथा आहे, ती म्हणजे अशी की तुम्ही जर बारीक निरीक्षण केलं तर मारुतीरायांच्या पायाशी एक दैत्य पाहायला मिळेल. त्या दैत्याचं नाव आहे पनवती दैत्य असं म्हणतात. त्याच दैत्याला जो चापट मारण्याचा पवित्रा घेतलेला आहे त्यावरूनच त्यांना चापेटदान मारुती असं म्हटलं जातं. त्या देवडीपासून थोडं पुढं गेल्यावर आपल्याला गडाकडे घेऊन जाणारा पायरी मार्ग लागतो. त्या पायऱ्यांची काहीशी झीज झालेली दिसते. 19व्या शतकाच्या प्रारंभी ब्रिटिशांनी या गडाच्या पायऱ्या उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच्या खानाखुणा आपल्याला इथे पाहायला मिळतात.
अन्नाची कमतरता नाही होती. मित्रांनो, ट्रेकला सुरुवात केली आता आपण. अर्धे वाटत आलो आहे आपण आणि हे पाठीमागं मित्र आपले दमलेले मित्र. आता चाललो आहे आपण पुढं, वरती जायचं मी तुम्हाला दाखवतो. इथून हा डोंगर जायचा आहे वर आपल्याला. आणि हा आमचा सगळ्यात एनर्जेटिक माणूस पियुष, आणि सगळ्यात कमी एनर्जी आम्हाला दाखवतो तुम्हाला. हा कृष्णा पाटील. आणि पियुषपेक्षा जास्त एनर्जीवाला माणूस तो तिथे दिसतोय का, प्रजीश सगळ्यात पुढे गेलाय. आता आपण जायचं वर. म्हणजे रस्ता असा कातळ कोरीव आहे, दगडात कोरलेला रस्ता आहे. आणि बाकीचं सुरुवातीला जर तुम्ही आला गाडी पार्किंग करून पुढं आल्यानंतर थोडं तर तिथं पायऱ्या बनायला चालू आहेत, म्हणजे सध्या काम चालू आहे.
जाऊन आला का तुम्ही?
चॅनलचं नाव काय?
Short life journey. मी सुरुवात आहे आत्ता.
नाव काय म्हणले?
Short life journey.
Trek दरम्यान झालेली ओळख, भेटलेली नवीन नवीन माणसं एक वेगळाच आनंद देत असतात. थोडा वेळ या दोन मित्रांसोबत बोलून झाल्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. पूर्वी गडाच्या सुरुवातीला एक प्राथमिक तपासणीचं ठाणं असतं, जिथं येणाऱ्या जाणाऱ्यांची तपासणी केली जायची. त्याला मेट असं म्हटलं जायचं.
कृष्णा, कसं वाटतंय?
काय देऊ तुला? एकदम बेस्ट.
पहिला पहिला किल्ला एवढ्या वर चढतोय आपण.
पहिला नाही, भरपूर चढलोय, पण एवढ्या हाईटला.
मग काय काय वाटतंय, काय फिलिंग काय आता तुझी?
Feeling good.
मला नाही वाटत गुड आहेस तू.
Very happy. Yes.
जाईल ना वर? गाडी वरपर्यंत जाईल आपली?
आरामशीर मध्ये जाते.
ओके, चालेल.
मेटपासून काही अंतर पुढं आल्यावर आपल्याला पाहायला मिळतो गडाचा पहिला दरवाजा, म्हणजेच गणेश गणेश दरवाजा. या गणेश दरवाजाची कमान आज देखील चांगल्या अवस्थेत आहे. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस असणारी तटबंदी काही प्रमाणात ढासळलेली पाहायला मिळते. किल्ल्याचा पहिला दरवाजा गणेश दरवाजा पाहून झाल्यानंतर आपण दुसऱ्या दरवाजाकडे जातोय, तो म्हणजे हनुमानद्वार. हनुमानद्वाराच्या समोर बुरुजाची भिंत हनुमानद्वाराच्या समोर बुरुजाची भिंत लांबसर बांधून द्वार लपविल्यामुळे आतील हालचाली शत्रुसैन्यास दिसून येत नाहीत. द्वारास दोन्ही बाजूनी देवड्या असून शत्रुसैन्यावर मारा करण्यासाठी अनेक जंगे इथे ठेवले आहेत.
मित्रांनो, आपण आता पहिला दरवाजा पार करून थोडा वर चढून आलेलो आहे आपण. दुसरा दरवाजा तुम्ही बघता इकडं, जिबी रचनेचा हनुमान द्वार. हनुमान दरवाजाच्या समोरच ही दुसरा दरवाजा आहे, ज्याचं नाव जिबी रचनेचा हनुमान द्वार आहे. आणि तिथून आतमध्ये गेल्यावर आपण वर जाणार आहे आणि किल्ल्याच्या टोकाला. या दरवाजाच्या आतमध्ये आल्यावर दोन देवड्या दिसतील. ह्या दोन देवड्यांचा उपयोग मावळ्यांसाठी केला असावा, म्हणजे दरवाजाचे संरक्षण करण्यासाठी दरवाजा पाठीमागे जे दोन मावळे बसतात त्या लोकांसाठी.
हनुमानद्वारापासून काही अंतर पुढं चालून आल्यावर आपल्याला गडाचा बालेकिल्ला दिसतो. तिथून आसपासचा परिसर किती सुंदर दिसतो, तर बालेकिल्ल्यावर गेल्यावर कसा दिसेल ते बघण्याची उत्सुकता अजून वाढली. बालेकिल्ला सर केल्यावर आपल्याला वर तुंगाई देवीचं मंदिर पाहायला मिळतं. मंदिरात तुंगाई मातेची छोटीशी मूर्ती आहे. तुंग किल्ल्याचा आजची आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारे आम्हाला प्रोत्साहन देत जा, म्हणजे आम्ही नवीन नवीन व्हिडिओवर काम करू. धन्यवाद.